हडपसर परिसरातील सामाजिक कार्यात सातत्याने अग्रेसर असलेले पवार साहेबांशी एकनिष्ठ कार्यकर्ते कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा मित्रपरिवाराकडून मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात सर्वपक्षीय दिग्गजांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कुमार तुपे यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात राष्ट्रवादी Congress sharadpawar पक्षाचे Pune शहराध्यक्ष आणि माजी महापौर प्रशांत जगताप यांनी कुमार तुपे यांचं कौतुक करताना सांगितलंय की हडपसरच्या राजकारणात दमदार नेतृत्व म्हणून कुमार तुपे उभे राहतील आणि त्यांना नगरसेवक म्हणून महापालिकेत पाठवण्याचं काम सुज्ञ जनता निश्चितच करेल. या प्रसंगी माजी आमदार रवींद्र धंगेकर, Congress चे ज्येष्ठ नेते शहाजी अप्पा मगर, राष्ट्रवादीचे हडपसर अध्यक्ष प्रवीण तुपे, उद्योगपती मंगेश तुपे पाटील, माजी उपमहापौर निलेश मगर, Congress चे दिलीप शंकर तुपे, भूषण तुपे, संदीप नाना तुपे, Shivsena जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, विजय देशमुख, संचालक सुभाष काळभोर, प्रवीण बोरकर, राहुल चोरघडे, नंदकिशोर मगर, माजी नगरसेवक योगेश ससाणे, संजय शिंदे, प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, वंदना मोडक, शीतल शिंदे, रुपाली शिंदे, संचालक सुदर्शन चौधरी, प्रकाश हरपळे, विक्रम शेवाळे, निलेश घुले, समीर गायकवाड, तेजस कोदरे, समीर कोदरे, सुहास खुटवड, प्रकाश शेवाळे, शैलेंद्र बेलेकर, नितीन तुपे, संतोष तुपे, पांडुरंग तुपे, विवेक तुपे, रामदास तुपे, तुषार गोफणे, राजू जाधव, गणेश बोराटे, शक्तिसिंग, गणेश कड, बंडू मोरे, सतीश भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. मगरपट्टा, मुंढवा, हडपसर, शिंदेवस्ती, लोहियानगर, माळवाडी, साडेसतरा नळी, वैदुवाडी येथील नागरिक, युवक आणि मित्रमंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी वढू बुद्रुक येथील छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळी वंदन करून वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. सायंकाळी दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. माजी आमदार आणि Shivsena महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय की कुमार तुपे यांच्या रूपाने हडपसरला उमंद नेतृत्व मिळालं असून युवा शक्ती त्यांच्या पाठीशी आहे. ते निवडणुकीत बाजी मारतील. कुमार तुपे म्हणाले, सत्ता नसतानाही आम्ही निरपेक्षपणे सेवा करत आहोत. जनतेच्या आशीर्वादाने मनपा निवडणुकीत उतरणार आहोत. सर्वांनी साथ द्यावी, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
माझे सहकारी आणि हडपसर मतदारसंघातलं, हडपसर परिसरातलं एक युवा नेतृत्व कुमारजी तुपे यांचा आज वाढदिवस. मी त्यांना संघटनेच्या वतीने, Pune शहराच्या वतीने आणि हडपसर मतदारसंघातल्या आमच्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनी मतदारांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मला खात्री आहे की अविनाशजी तुपे असतील, त्यांचे एकूणच मित्रपरिवार असेल, त्यांचा खूप मोठा जनसंपर्क या मतदारसंघात, या हडपसर गावात आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी कुमारजी खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करतात. सामाजिक स्तरावर असेल, आध्यात्मिक स्तरावर असेल आणि राजकीय स्तरावर या परिसरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा ते प्रयत्न करतात.
इथून पुढच्या काळामध्ये त्या हडपसरकरांची आणखी चांगल्या पद्धतीने सेवा करतील अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म पक्षाच्या वतीने त्यांना दिला जाईल. हडपसरकरांची खऱ्या अर्थाने सगळेच प्रश्न सोडवण्यासाठीची जी जी यंत्रणा असेल ती यंत्रणा सुद्धा हडपसरकरांच्याच आशीर्वादाने त्यांच्याकडे येईल, ही सुद्धा या ठिकाणी मी खात्री बाळगतो. आणि या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देत असताना दोन हजार पंचवीस सव्वीस हे त्यांच्या एकूणच राजकीय आणि सामाजिक चळवळीतलं खूप महत्वाचं वर्ष राहील याची खात्री सुद्धा.
आपले सर्वांचे सहकारी मगरपट्टा परिसरातील एक उमद नेतृत्व श्री कुमार तुपे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना माझ्या मगर परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांना पुढील काळासाठी, त्यांच्या कार्यासाठी या ठिकाणी आजच्या या गोड दिवशी त्यांना शुभेच्छा देऊन.
तुपे हे राष्ट्रवादी Congress sharadpawar याचे निष्ठावान म्हणून चांगलं काम करतात आणि मी त्यांना पुढच्या त्यांच्या राजकीय ह्याला शुभेच्छा देतो. असंच पवार साहेबांच्या ह्याच्यावरती विश्वास ठेवून चांगल्या टाईपने हडपसरच्या प्रगतीसाठी काम केलं पाहिजे, या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो.
वाढदिवस आणि उपस्थितांची गर्दी, सर्वसामान्य माझे मित्रपरिवार असू द्या, समाजातील प्रत्येक स्तरातील घटक असू द्या, ते राजकीय नेत्यांपर्यंत यांची उपस्थितीच माझी एक जबाबदारी वाढवणाराचा मला क्षण वाटतोय. निश्चितच येणाऱ्या पुढील काळात महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. निवडणूक लढवण्यासाठी हडपसरचे प्रश्न सोडवण्यासाठी, हडपसरच्या ज्या समस्या आहेत, तरुणांची जी समस्या आहे, त्या हडपसरच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. इथून येणारा काळ हा संघर्षाच्या काळातनं ने पुढचा येणारा काळ हा इतिहास घडेल अशी मला या सर्वांच्या उपस्थितीमुळे खात्री वाटते. येणारा प्रत्येक व्यक्ती व्यक्ती लहान असू द्या व थोर राजकीय नेते असू द्या, त्यांनी मला मी माझ्या मागं असल्याचं ठामपणे सांगितलं, याच्यातच मला भरून पावलं असं मला वाटतं.
द्याल तुमचा हा युवा सहकारी अतिशय उत्तम काम करतोय, मनपा निवडणुकीला सामोरं जातोय, काय सांगाल?
कुमार उर्फ गौरव तुपे आज त्याचा वाढदिवस आहे. त्याच्या वाढदिवसाला आम्ही सर्वजण शुभेच्छा द्यायला आलो आणि त्याच्या भावी राजकीय कारकिर्दीला बी याच्यामध्ये सर्व युवक आज आपल्याला दिसत आहेत आणि अख्खा हडपसर वासी इकडं लोटलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना एक चांगला उमदा कार्यकर्ता आहे, सामाजिक भान असलेला आहे. त्याच्या परिवाराचं राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आणि या परिसरात सगळ्यांमध्ये त्यांच्या परिवाराचं मोठं योगदान आहे आणि तोही चांगलं काम करतोय. माझा त्याचा बऱ्याच वर्षापासून आमचा परि जिव्हाळा आहे आणि त्याचा वाढदिवस म्हटल्यानंतर आज मला येणं येणंच आहे. आणि अनेक राजकीय कार्यकर्ते त्याला भेटायला, आमचा प्रशांतजी सुरोशी आहे, अमोलजी ताटे कामगार ह्याच्यामध्ये कामगार परिसरामध्ये काम करतो, सगळीच मंडळी, तुपे साहेब आमच्या हॉटेल व्यावसायिक, सगळेच मंडळी आज त्याला शुभेच्छा द्यायला आले. मी मनापासून त्याला आज शुभेच्छा देतो की आपल्या परिवाराबरोबर आपल्या आजूबाजूच्या सामाजिक भान ठेवून या भागात एक सामाजिक काम करण्याचं त्याला आज शुभेच्छा देतो. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये एक चांगलं उमदं नेतृत्व या भागातल्या नागरिकांनी महानगरपालिकेत पाठव, जेणेकरून या भागातला राहिलेला विकास आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या माध्यमातून आप समाजाला, या नागरिकांना पायाभूत सुविधा असेल किंवा सगळ्या सुविधा देण्याचं तो काम करेल. कारण हेच वय आहे त्याचं महानगरपालिकेत जायचं. आणि मी सगळ्यांना आव्हान करेन की एक चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी सगळ्यांनी उभं राहावं आणि एक शुभेच्छा त्याला आपण सर्वांनी द्याव्यात. मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की त्याचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं जावं आणि राजकीय जीवनामध्ये त्याच्या मनातल्या पूर्ण इच्छा त्या पूर्ण करत आई भवानी मातेने कराव्यात, अशा मी मनापासून आई चरणी प्रार्थना करतो आणि त्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.